नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण खूप महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलो आहोत, ते म्हणजे ladaki bahin योजनेअंतर्गत जर तुमचे फॉर्म काही त्याला प्रॉब्लेम असेल किंवा तुमचे पैसे अजून तुम्हाला मिळाले नसतील किंवा तुमचे फॉर्म अजूनही इन रिव्ह्यूमध्ये असतील, कारण अजून बऱ्याच अशा कमेंट मला आल्या होत्या की आमचे फॉर्म जुलैमध्ये भरले आहेत, म्हणजे नारी शक्ती दूत ॲपमध्ये जे फॉर्म भरले होते त्यांना अजूनही पैसे आले नाहीत, अशा कमेंटही भरपूर आहेत. अजूनही बऱ्याच महिलांना यामध्ये पैसे आलेले नाहीत, ज्यांचे फॉर्म जुलैमध्ये अप्रूव्ह झालेले आहेत, ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाले आहेत त्यांना सुद्धा. तर आता यांना ज्यांना काही पैसे मिळाले नाहीत त्यांना डायरेक्ट आता गव्हर्नमेंटनं जे काही helpline number दिलेले आहे त्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही डायरेक्ट तक्रार करू शकता आणि त्यांच्याकडून त्याचा फीडबॅक तुम्ही घेऊ शकता. तुमच्या अर्जाची नेमकी स्थिती काय आहे आणि कशामुळे अर्ज रखडलेला आहे याची सर्व स्थिती तुम्हाला ह्या हेल्पलाईन नंबरमधून मिळणार आहे. ही helpline number त्यांच्याकडून सादर करण्यात आले आहे. आपण त्यावरती आपण एक डेमो व्हिडिओ बघूया आणि त्यानंतर तुम्ही तसं करून त्याच्या तक्रारीचं जे काही तुमचे निरसन असेल ते या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात लवकर येईल. आणि तुम्हाला मी जो स्क्रीनवरती आता नंबर दाखवतोय हा नंबर सेव्ह करून ठेवा, कारण हाच helpline number आहे आणि ह्या हेल्पलाईन नंबरमधून कशी तुम्ही त्यांच्याकडून मदत मागायची हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर दिला आहे तो तुम्ही सेव्ह केल्यानंतर सेव्ह करावाच लागणार आहे, कारण सेव्ह केल्याशिवाय व्हॉट्सअपला नंबर तो येत नाही. सेव्ह केल्यानंतर तुम्ही तुमचं व्हॉट्सअप ओपन करायचं आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर इथं साईडला या कोपऱ्यात प्लस हे आयकॉन दिसते, प्लस हे आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जो काही त्याला नाव टाकलेलं आहे, आता मी नाव टाकलेलं आहे इथं ladaki bahin योजना मराठीमध्ये टाकलेलं आहे, मी ते सर्च करतो, असं इथे मी नाव टाकलेलं आहे त्याला, त्यामुळे त्याच्या ते आलेलं आहे. इथं तुम्ही जे काही नाव सेव्ह केलेलं आहे ते तुम्ही तिथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस इथं ओपन होईल. हा मेसेज टाकल्यानंतर तुम्हाला असा मेसेज आला. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची लँग्वेज निवडायची आहे. त्या लँग्वेजमध्ये तुम्हाला मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशी लँग्वेज दिली आहे. तुमची आपली लँग्वेज मराठी आहे तर मराठी निवडू शकता, तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडू शकता. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा मेसेज डायरेक्ट तिथं मराठी म्हणून त्यांना सेंड होईल. तो मराठीमध्ये मेसेज त्यांना सेंड झाल्यानंतर तुम्हाला आणि परत त्यांचा रिप्लाय असा मेसेज येईल, म्हणजे आपण चॅटिंग जसं करतो त्या पद्धतीनेच आहे. फक्त व्यवस्थितपणे हाताळा, मी सांगतोय तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद. पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा विभाग निवडा. विभाग निवडा असं लिहिलं आहे, त्यावरती निवडावरती क्लिक करायचं आहे. निवडावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं येतं सर्व संपूर्ण माहिती येते. नाशिक विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग आणि कोकण विभाग. तुमचा जो काही तुमचा विभाग आहे तो विभाग तुम्ही निवडून घ्यायचा आहे. आता आमचा पुणे विभाग आहे त्यामुळे आम्ही पुणे निवडतोय. पुणे निवडल्यानंतर सेंड या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही विभाग आहे तो विभाग तुम्ही तिथे निवडून घ्यायचा आहे. सेंड केल्यानंतर सेंड झालेला आहे मेसेज. त्यानंतर आम्हाला परत आणि रिप्लाय त्यांचा आलेला आहे, पुणे विभाग, आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचा जिल्हा निवडा. आता तुमचा जो काही जिल्हा आहे, पुणे विभागामध्ये जे काही जिल्हे येतात ते इथे त्यांनी दिले आहेत. पुणे विभागामध्ये सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि पुणे हे 5 जिल्हे जे आहेत ते पुणे विभागात येतात. तो तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्ही निवडून घ्यायचा आहे. तो जिल्हा निवडायचा आहे आणि सेंड बटनावरती क्लिक करायचा आहे. सेंड बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा निवडला आहे तो त्यांना सेंड होईल. त्यानंतर त्यांचा आणि परत एक रिप्लाय येईल. रिप्लाय आलेला आहे मित्रांनो, तर रिप्लाय आलेला आहे, आपला जिल्हा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. तुमचा मतदारसंघ जो काही आहे तो निवडायचा आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये तो जो तुमचा मतदारसंघ असेल तो तुम्हाला मतदारसंघ निवडायचा आहे. म्हणजे तुमचा जो काही तालुका आहे तो तुम्हाला इथे निवडायचा आहे. तो निवडल्यानंतर तुम्हाला सेंड या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत त्यांचा रिप्लाय असा मेसेज येईल. रिप्लाय मेसेज आलेला आहे मित्रांनो, आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे लिंग निवडा. आता तुम्ही जे काही पुरुष स्त्री वगैरे असाल तर ते इथं तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. पुरुष असाल तर पुरुष, स्त्री असाल तर स्त्री. त्यानंतर तुमचं वयाची जी काही कॅटेगरी आहे ती तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. ती वयाची जी कॅटेगरी आहे ती आता मी इथे निवडतो. वयाची कॅटेगरी निवडली आहे, त्यानंतर सेंड केलेलं आहे. सेंड केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट यावर बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिलाच ऑप्शन येतो ladaki bahin योजना, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेंड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेंड केल्यानंतर त्यांचा मेसेज येतो बघा, इथं तुम्हाला लाडक्या बहिणी अंतर्गत जी काही कागदपत्र लागणार आहेत, जी तुमची काही कागदपत्र लागणार आहेत ते सर्व तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. त्यांनी सर्व कागदपत्रांची वगैरे माहिती दिलेली आहे. तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती भरायचं आहे ते सुद्धा भरताय, ते सुद्धा तुम्हाला याची माहिती इथं त्यांनी दिलेली आहे. नारी शक्ती ॲपची माहिती दिलेली आहे, त्याची लिंक वगैरे तुम्हाला इथे दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मदत पाहिजे असेल तर मदतवरती क्लिक करा किंवा मुख्य मेनूवर जाणार असेल तर मुख्य मेनूवर जावा. तुम्हाला जर मदत पाहिजे असेल म्हणजे तुमचा लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म कशामुळे पेंडिंग आहे, तुमच्या कागदपत्रात काय त्रुटी आल्या आहेत किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर तुमच्या ज्या काही त्रुटी असतील त्या तुम्ही टाकू शकता. मदत या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेंड करायचं आहे. मदत या बटनावरती सेंड करा, क्लिक करून सेंड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या टीमकडून तुम्हाला जे काही तुमच्या अडचणी आहेत तो सोडवण्याचा प्रयत्न ही helpline number करणार आहे. तुमच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही यावरती नोंदवू शकता आणि यावरती तुम्हाला जे काही शंका असेल ते तुम्ही विचारायचे आहेत आणि तुम्हाला याच्यावरती तुमचं जे काही शंकेचं निरसन आहे ते त्यांनी करणार आहेत असं त्यांनी त्या हेल्पलाईन नंबरमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या अजून काही अडचणी असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून काही माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू आपण माहितीपूर्ण एक व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.